नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, सेलू आणि परभणीतील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, अकोला, आपल्याकडे अकोटची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7,985 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे 8,045 रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव अकोटमध्ये कापसाला मिळाला आहे. अजून बीट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. जास्तीत जास्त दर आहे 7,835, सरासरी दर आहे 7,750. रेंटच कापसाला 6,450 ते 7,595 रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. जास्तीत जास्त दर आहे 7,800 रुपये, सरासरी दर आहे 7,750, कमीत कमी दर आहे 7,400. फरदड कापसाला 6,800 ते 7,350 रुपयापर्यंतचा भाव परभणीमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी दिनांक 29/3/2024 ते 31/3/2024 पर्यंत कापूस खरेदी बंद राहील. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.